नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी कांदा भावासंदर्भात आहे. तर शेतकरी मित्रांनो, कांद्याचे भावासंदर्भात कांदा भाव कसे या ठिकाणी नाफेड आणि NCFच्या माध्यमातून खरेदी केले जात आहे आणि एका ठिकाणी एका या ठिकाणी बघितलं एकाच प्रतीच्या कांद्याला वेगवेगळ्या या ठिकाणी कांदा नाफेड व NCFच्या कांदा खरेदीतील जिल्हानिहाय प्रकार कसा समोर येतो आहे त्या संदर्भातील लाईव्ह अपडेट महत्त्वाची बातमी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करायला विसरू नका. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून दुसरा बेल आयकॉन म्हणजे घंटा वाजवू नका, जेणेकरून माझ्याकडे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत असते. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. काय त्या संदर्भातील सविस्तर संपूर्ण महत्त्वाची लाईव्ह अपडेट कांदा भावासंदर्भातील सविस्तर थोडक्यात संपूर्णपणे जाणून घेत आहोत. जसं की तुम्ही या ठिकाणी स्क्रीनवर बघत आहात, अत्यंत महत्त्वाची अपडेट कांदा भावासंदर्भातील आलेली आहे. जसं की तुम्ही या ठिकाणी स्क्रीनवर बघतच आहात, कांदा एकाच प्रतीचा जिल्हानिहाय दर मात्र वेगवेगळे. नाफेड NCFच्या कांदा खरेदीतील प्रकार बघू शकता. लोकसभा निवडणुकीनंतर नाफेड आणि NCFच्याकडून होणाऱ्या कांदा खरेदी करण्यात येत असून एकच प्रतीच्या कांद्याची खरेदी करताना जिल्हानिहाय खरेदीचे दर वेगवेगळे असल्याचं निदर्शनास आले आहे. त्यामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांना नाहक नुकसान होत आहे. राज्यातील कांदा उत्पादक जिल्ह्यात भारतीय राष्ट्रीय कृषी सहकारी विपणन महासंघ नाफेड आणि भारतीय राष्ट्रीय उपभोक्ता सहकारी संघ NCF यांच्या वतीने भाव स्थिरीकरण निधी योजनेअंतर्गत कांद्याची खरेदी सुरू आहे. दोन्ही संस्था एकाच दराने कांदा खरेदी करतात आणि हा दर दररोज बदलतो. एकाच दर्जाच्या कांद्याच्या प्रतीच्या कांद्याची खरेदी होत असतानाही जिल्हानिहाय खरेदी दर वेगवेगळे आहेत. कांद्याच्या या ठिकाणी उत्पादन खर्च उत्पादकता एकसारखी असताना खरेदी दरात बदल का? शिवाय दररोज नवनवे दर जाहीर करून केंद्र सरकारला काय साध्य करायचे आहे, असा प्रश्न सिन्नर येथील कांदा उत्पादक अमोल मुळे यांनी उपस्थित केला आहे. जिल्हानिहाय दरात मोठी तफावत आहे. नाफेड आणि NCFच्या एकाच प्रतीच्या एकाच दर्जाच्या कांद्याला एकसारखाच दर देणे अपेक्षित होते, पण जिल्हानिहाय दर वेगवेगळे आहेत. NCFच्या संकेतस्थळावर दिलेल्या माहितीनुसार नाशिक सर्वाधिक 31,900, तर जालन्यामध्ये या ठिकाणी 18,700 प्रति टन हा दर आहे. तर सोलापुरात 31,590, जळगावात 21,050, धाराशिवमध्ये 25,550, पुण्यात 21,330, अहमदनगरमध्ये या ठिकाणी बघितलं 28,350, छत्रपती संभाजीनगरमध्ये 22,770, बीडमध्ये 25,550, बुलढाण्यात 25,550, धुळ्यात 28,920 रुपये प्रति टन दर आहे. दरातील मोठी तफावत शेतकऱ्यांना आर्थिक नुकसानकारक असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आहे. केंद्राचे शेतकरी विरोधी धोरण आहे. केंद्र सरकारने 5 लाख टन कांदा खरेदीचा दिखावा करण्यात येत आहे. ही खरेदी या ठिकाणी बघितलं तर बाजारातून होत नाही. शेतकरी उत्पादक कंपन्या त्यांची खरेदी कंपन्याकडून त्यांची खरेदी सुरू आहे. नाशिक जिल्ह्यातील बाजार समितीमध्ये दर्जेदार निरक्षम उन्हाळी कांद्याचे 33 ते 35 रुपये, 33 ते 35 रुपये किलो दर मिळत आहे.